आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
महर्षी वाल्मिक ऋषी यांची जयंतीनिमित्त आवाज सेनेचे प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या हस्ते विविध कार्यक्रम. महर्षी वाल्मिक ऋषी यांचं अमळथे येथे फलक अनावरण. दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी रामायणाचे रचनाकार, कोळी समाजाचे आराध्य दैवत महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या जयंतीनिमित्त धुळे जिल्ह्यासह शिंदखेडा तालुक्यातील विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये डाबली, धांदरणे, विरदेल, देगाव, मेथी, चिमठाणे, म्हळसर आदींसह अमळथे येथे आदिवासी टोकरी कोळी जमातीच्या वतीने आदिवासी वाल्मिकलव्य सेनेचे संस्थापक प्रमुख शानाभाऊ सोनवणे, देवाबापू कोळी, महिला संघटिका कविताताई कोळी यांच्या हस्ते आदिवासी वाल्मिकलव्य सेनेचं फलक अनावरण करण्यात आले. यावेळी कविताताई यांनी वाल्या कोळीचा महर्षी वाल्मिकी ऋषी कसे झाले आणि त्यांची जीवनगाथा सांगितली. शानाभाऊ सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले की महापुरुषांची जयंती साजरी करणे म्हणजे त्यांच्या विचारांचा पठण करून आचरणात आणणे आहे. परंतु आपण महापुरुषांची वाटणी करून घेतली आहे. परंतु ह्या सर्व महापुरुषांनी कुणी एका समाजासाठी काम केले नसून त्यांनी संपूर्ण समाजासाठी आणि मानव जातीसाठी काम केले आहे. यासारख्या महापुरुषांची जयंती साजरी करणे म्हणजे डीजे लावून नाचणे नाही, तर त्यांच्या जीवन चरित्रावर संभाषण करून त्यांचे आचरण करा. या सरकारला वाल्मिक ऋषी जयंतीनिमित्त ऋषी सद्बुद्धी देव व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे ते हेक्टरी 50,000 रुपये मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी आदिवासी वाल्मिक लव्य सेनेचे संस्थापक प्रमुख शानाभाऊ सोनवणे, अखिल भारतीय कोळी समाज कार्य सदस्य देवीदास कोळी, महिला संघटिका कविताताई कोळी, शिवसेना तालुका प्रमुख गिरीश देशले, शिंदखेडा शहर प्रमुख संतोष देसले, अमळथे येथील सरपंच सौ पूनम मनोहर पवार, भिल समाजाचे माजी सरपंच प्रताप सोनवणे, पोलीस पाटील राहुल गोडे, आदिवासी वाल्मिकी सेनेचे जिल्हा सचिव संजय मगरे, कोळी समाजाचे कार्यकर्ते आधार बोरसे, रावसाहेब ईशी, नारायण पाटील, ज्ञानेश्वर कोळी, उपसरपंच सुनील कोळी, समाधान कोळी, जयेश बागुल, बापू मगरे, सुभाष कोळी, भाऊसाहेब कोळी, खंडू कोळी, राहुल कोळी, सुनील पवार, रामचंद्र पवार, भूषण कोळी, मनोज कुवर, ज्ञानेश्वर कोळी, भटू कोळी सह ज्येष्ठ सुकलाल बोरसे, लोटन ईशी, राजाराम ईशी, दिनेश ईशी व तरुण महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Chhatrapati Shivaji Maharaj, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar, Maharana Pratap, Mahatma Jyotirao Phule, वीर पुरुष एकलव्य या सगळ्या महापुरुषांना मी मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाला उपस्थित आमचे या समाजाचे ज्येष्ठ नेते देवाबापू कोळी, त्याचप्रमाणे माझ्यासोबत काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी कविताताई सोनवणे, कविताताई कोळी, सोनवणे कुडाचेत ना ते, म्हणून सोनवणेच येतं. तर त्याचबरोबर माझ्यासोबत शिवसेनेमध्ये काम करणारे आमचे तालुका प्रमुख गिरीशदादा देसले, आमचे शिंदखेड्याचे शहर प्रमुख संतोष अण्णा देसले, आपल्या गावाचे प्रथम नागरिक आणि त्याचप्रमाणे आमचे, आता काय आहे, इथं पण माझ्या तीन बहिणी आहेत. सुनील पवार बी मला मामाच म्हणत, कुठेही भेटणार म्हणे. सुनील भाऊ बी भासाजे, त्याचप्रमाणे सुकाआबा, सर्व एक जीज बहीण आहे, एक सगळी बहीण आहे, एक काका नानेर आहे. आणि आगो आमना जीवान संजून बी आठीनीच सगाई आहे. हा, म्हणून सगळे मामाच म्हणतात. त्याचबरोबर आपले माजी सरपंच प्रताप भाऊ, चतुर्भाऊ, हातची बरंच दिसतंय इथं इशी परिवार. रावसाहेब इशी, योगेश इशी, सर्व इशी परिवार, संजय मगरे आणि ज्या तरुणांनी हा कार्यक्रम घडवून आणला, ज्यांनी पुढाकार घेतला, या अमळथे गावामध्ये पहिला कार्यक्रम आहे का? सुंदर कार्यक्रम, एकदम चांगला कार्यक्रम. म्हणजे हा याच्यातनं प्रबोधन होतं बुवा. नुसते मिरवणूक, डीजे वाजवणं, मिरवणूक काढणं हे आपण विचार नाही देऊ शकत. आता कविताताईंनी सांगितलं मागची जी कहाणी आहे ती, ते आता वाल्या कोळी हे रत्नकार म्हणून गावात ओळखले जातात. लहानपणी रत्नकार म्हणायचे त्यांना. तर ताई, ते असं झालं, ते डाकू का झाले? त्यांच्यावर गावामध्ये त्यांच्या परिवारावरती अन्याय झाला, अत्याचार झाला, म्हणून ते गावाच्या बाहेर गेले. कारण त्या गावामध्ये त्यांची चार पाच घरं असतील आणि त्याच्यामुळे ते त्या गावाशी लढू शकत नव्हते. म्हणून त्यांनी काय केलं, ते डाकू झाले आणि त्या गावाचा जो व्यक्ती त्या रस्त्याने जाईल त्याला लुटायचं बी आणि त्याला मारायचं बी. म्हणजे असा पराक्रम त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्याच्याने त्यांचा तो व्यवसाय झाला. मग ते फक्त त्या गावाचा बदला तर घेतलाच गेला, परंतु जो जो कोणी दिसायचं म्हणजे त्याला लुटायचं, लुटमारी करायचं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या समाजामध्ये मला वाटतं तेव्हा आपण 80-90च्या दशकामध्ये वाल्मिक जयंती सुरू झाली. त्याच्या पहिले आपण वाल्मिक जयंती करत नव्हतो, कोणाला माहित पण नव्हतं. मी वाचलंय, 200 वर्षापूर्वी आपण वाल्या कोळीची पूजा करायचे. आपले पूर्वज जे होते ना, ते वाल्या कोळीची मूर्ती बसवायचे आणि त्याची पूजा करायचे. का बरं? ते पण दरोडा टाकायचे आणि म्हणून ते वाल्या कोळीला मानायचे. परंतु आता आपल्यामध्ये बदल झालेला आहे. ब्रिटिश काळ गेला, मुघलांचा काळ गेला, छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ गेला. आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपण लोकशाहीकडे वाटचाल करतोय आणि म्हणून आपण आता विधायक कार्यक्रमाकडे वळलेलो आहे. म्हणजे आपण आता महर्षी वाल्मिकींची जयंती साजरा करतोय, वाल्या कोळीची नाही करत आहोत. म्हणून आपण महर्षी वाल्मिकींची जयंती साजरा करतोय. प्रत्येक महापुरुष जे जे होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजाऊ असतील, त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, महाराणा प्रताप असतील, जे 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 काही महापुरुष होऊन गेले, अनेक नावं आहेत आपल्यामध्ये, आपल्याला माहिती आहेत सगळी नावं. तर त्यांनी देशाला, जगाला विचार दिलेला आहे. आणि त्यांची जयंती आपण कशासाठी साजरा करायची असते की त्यांचे विचार आपल्या अंगी यायला पाहिजे. त्यांचे जे विचार आहेत ना, ते आपल्या अंगी यायला पाहिजे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करणार तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्या मनामध्ये यायला पाहिजे. प्रभू रामचंद्रांची जयंती साजरा करणार तर प्रभू रामचंद्र कसे होते? त्यांच्यासारखा पती नाही, त्यांच्यासारखा मुलगा नाही, त्यांच्यासारखा राजा नाही आणि त्यांच्यासारखा पिता नाही. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांची आपण पूजा करतो, पण त्यांचे विचार आपण घेतो का? आता महर्षी वाल्मिकी जयंती साजरा करतो, त्यांचे विचार, त्यांनी जो त्याग केला, जेव्हा भगवंताचा स्पर्श झाला, ताईंनी सांगितलं, जेव्हा भगवंत भेटले त्याच्यानंतर त्यांनी जीवनात बदल केला. आणि जो जीवनात बदल महर्षी वाल्मिकींनी केलेला आहे तो बदल आपण, तो मागचा काळ घ्यायचा नाही आपण. मला आठवतं, राजधरपालांनी बी तेच केलं, तर वाल्याचा वाल्मिक झाला. नागो जागोंनी बी तेच केलं, दरोडा टाकले आणि नंतर म्हणे आम्ही आता संत होऊन गेलो. म्हणजे ही परंपरा आपल्या समाजाची चालून येत होतं, परंतु आता काय कोणी वाल्या कोणी होत नाही, कारण शिक्षण, ताईंनी सांगितलं, आपण आता शिक्षणाकडे वळायला पाहिजे, आपण शिक्षण घेतले पाहिजे, आपली प्रगती झाली पाहिजे. आपण पण सातपुड्या पर्वतातच राहत होतो पूर्वीच्या 200, माझ्याकडे सगळा इतिहास आहे, देवाबापू बसलेत. आपल्याला 1980 तर 2010 पर्यंत दाखला भेटत नव्हता. काय सांगतोय मी, दाखला भेटत नव्हता. आणि बापू, मी जे कोणाकडनं होत नाही तेच आव्हान मी स्वीकारतो. तुम्ही मेथीचं आंदोलन बघितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.